नरेंद्र मोदी, अमित शाह बारामतीमध्ये येतात आणि पवारांच्या पराभवासाठी त्यांचं घर फोडतात. नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेना फोडतात. आणि तुम्ही शिवसेना फोडली, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, म्हणून काय वाकडं केलं तुम्ही महाराष्ट्रात? आजही राष्ट्रवादी काँग्रेस, आजही शिवसेना <coughs> मूळ. शिंदे गटाला मी काय म्हणतो, शिंदे गट नाही, शिवसेना फडणवीस गट, शिवसेना फडणवीस गट. शिंदेकडे जो आहे तो शिवसेना फडणवीस गट. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा जो अजित पवारांकडे आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस फडणवीस गट. यांच्या हातात काही नाहीये, हे सगळे फडणवीस गट आहेत. माननीय शरद पवार साहेब निवडणूक आयोगासमोर बसले सुनावणीसाठी, पक्षाचा संस्थापक बसलाय समोर, आणि निवडणूक आयोगाला प्रश्न पडला राष्ट्रवादी कोणाची? म्हणजे किती मोठं हे लोकशाहीतलं आश्चर्य. तुम्ही पाकिस्तानात जाऊन विचारा शिवसेना कोणाची, म्हणतो उद्धव ठाकरेंची, पण निवडणूक आयोग म्हणतोय शिंद्यांची. हा या लोकशाहीचा तमाशा आपल्या देशामध्ये सुरू आहे.
विजयी भव.